मुक्या हो, हा मुक्या, अरे मोबाईल पकडता, मोबाईल पकड, मोबाईल मा
पकडून ठेवून दिला आले नाही मोबाईल.
हा असा पकडून ठेव, पकड ना मा. अरे असं सोड, सोबत चालून गेला ना. हा पकड, पकडून ठेव, आलो ना. बरोबर. बस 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 बस, बाजूला ना.
रावेर मतदारसंघातील माझ्या मतदार रावेर मतदारसंघातील माझे मतदार बंधू आणि भगिनींनो, भाजपा महायुतीच्या अधिकृत उमेदवार श्री अमोलदादा जावळे यांच्या प्रचारार्थ सांस्कृतिक कला मंच शिवमल्हार सांस्कृतिक कला मंच यांच्यातर्फे प्रचार कार्यक्रम आयोजित.
करण्यात येत आहे. तरी सर्व माता भगिनी बंधू यांना विनंती करण्यात येत आहे, या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आतापर्यंत भारतीय जनता पक्षानं महायुतीनं कोणत्या कोणत्या योजना आखल्या, कोणत्या कोणत्या योजना अंमलात आणल्या, त्याचा एक छोटासा कार्यक्रम सादर करीत आहेत शाहीर अशोक सोनवणे, शाहीर कृष्णाभाऊ शिरसाट सहमंडळी. सुरुवात करीत आहोत त्या गजाननाला वंदन करून. ओ गणराय लवकर येई, ओ गणराय लवकर येई,
गणराया लवकर येई व गणराया लवकर येई,
ओ गणराय लवकर येई, ओ गणराय लवकर येई.
गणराया लवकर येई व गणराया लवकर येई, भेट सकळासी देई, भेट सकळासी देई, राया लवकर येई, गणराया लवकर येई व गणराया लवकर येई, गणराया लवकर येई व गणराया लवकर येई. अंगी शेंदुराची ओटी, अंगी शेंदुराची ओटी, केशर कस्तुरी ललाटी, केशर कस्तुरी ललाटी, केशर कस्तुरी ललाटी, केशर कस्तुरी ललाटी, पायी घागऱ्या वाजती, पायी घागऱ्या वाजती, गणराया लवकर येई व गणराया लवकर येई, गणराया लवकर येई व गणराया लवकर येई. तुका मन शोधून पायी,
म्हणे शोधून पायी.
तुका म्हणे शोधून पायी.
विठ्ठल गणपती तुझ्या नाही, विठ्ठल गणपती तुझ्या नाही.
गणराया लवकर येई व गणराया लवकर ये, गणराया लवकर येई व गणराया लवकर ये.
सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, भाजपाशिवाय या देशाला पर्याय नाही. जो देश सत्तर वर्षापूर्वी जगाच्या पाठीवर विसाव्या क्रमांकाला होता, तो देश आज नरेंद्र मोदी साहेबांनी चौथ्या क्रमांकावर आणला. आणि या पाच वर्षामध्ये हा भारत देश एक नंबरवर आल्याशिवाय राहणार नाही. विविध योजना राबवणारं सरकार म्हणजे भारतीय जनता पक्षाचं सरकार. आणि या भारतीय जनता पक्षानं, या शिंदे महायुतीनं या राज्याला, या देशाला काय काय दिलं, काय काय योजना, आणि या रावेरातले लोक आमच्या अमोलदादाबद्दल काय सांगतात तेवढं नीट लक्ष देऊन ऐका.
रावेरात म्हणती शिवाचे मावळे, निवडून आणू अमोल जावळे, निवडून आणू अमोल भाऊ जावळे, निवडून आणू अमोल भाऊ जावळे.
रावेरात म्हणते, रावेरात म्हणते शिवाजी मावळे, रावेरात म्हणते शिवाजी मावळे, निवडून
अमोल भाऊ जावळे, बीजेपीचे जावळे, निवडून आणू अमोल भाऊ जावळे, निवडून आणू बीजेपीचे जावळे, निवडून आणू अमोल भाऊ जावळे. रावेराचे लोक सारे म्हणती एक काम, बीजेपीच्या कमळानं फुलू चारी धाम. रावेराचे लोक सारे म्हणती एक काम, बीजेपीच्या कमळानं फुलू चारी धाम. मतदानाचा उचलून पाऊले, मतदानाचा उचलून पाऊले, निवडून आणू अमोल भाऊ जावळे, निवडून आणू बीजेपीचे जावळे, निवडून आणू अमोल भाऊ जावळे.
उधळीता चला गुलालाचा रंग, बीजेपीचा करू पुन्हा मतदार संघ. उधळीता चला गुलालाचा रंग, बीजेपीचा करू पुन्हा मतदार संघ. समाजसेवेसाठी हे जीवन उधळिले, समाजसेवेसाठी जीवन उधळिले, निवडून आणू अमोल भाऊ जावळे, निवडून आणू बीजेपीचे जावळे, निवडून आणू बीजेपीचे जावळे.
बाजूचा.
मतदानाच्या रांगेमध्ये पुढं संघ, अमोल जावळे हे आणू विजयी करून. मतदानाच्या रांगेमध्ये पुढं संघ, अमोल जावळे हे आणू विजयी करून. स्फूर्तिदायी गाणे अशोकने गायले, स्फूर्तिदायी गाणे अशोकने गायले, निवडून आणू अमोल भाऊ जावळे, निवडून आणू बीजेपीचे जावळे, निवडून आणू अमोल भाऊ जावळे.
निवडून आणू बीजेपीचे जावळे, निवडून आणू अमोलदादा, निवडून आणू बीजेपीचे. महाराज, एक काळ असा होता, आपल्याला जर फटाके वाजवायचे तर चायनामधून मागवा लागत होते. पण या नरेंद्र मोदीच्या काळामध्ये, या भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये आपण आपले मिसाईल इस्रायल, रशिया सारख्या देशाला आपण विकत आहोत. योगदान एवढं निस्वार्थी भक्ती या देशाचा जर उद्धार करायचा असेल, या देशाला उंच कोटी पातळीवर जर न्यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही. आणि महाराष्ट्राला उंचावर न्यायचं असेल तर देवेंद्रजी फडणवीस शिवाय पर्याय नाही. म्हणून येत्या वीस तारखेला कमळासमोरील बटन दाबून भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अमोलदादा जावळे यांना प्रचंड मताने विजयी करा, अशी आपणास आग्रहाची विनंती आहे. या अडीच वर्षाच्या काळामध्ये या महाराष्ट्र सरकारनं, शिंदे सरकारनं, भाजप महायुतीने कोणत्या कोणत्या योजना राबवल्या सांगतायत आमचे कृष्णाभाऊ शिरसाट, शाहीर कृष्णाभाऊ शिरसाट.
प्रचारवारी आपल्या दारी, शासनाच्या मनामध्ये हाय. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय. पंधरा ऑगस्ट तेवीस पासून मोफत उपचार मिळाला. पंधरा ऑगस्ट तेवीस पासून मोफत उपचार मिळाला. महात्मा फुले जन आरोग्याचा लाभ आम्हा मिळाला. महात्मा फुले जन आरोग्याचा लाभ आम्हा मिळाला. वार्षिक विमा संरक्षणाचा, वार्षिक विमा संरक्षणाचा पाच लाखाचा आधार. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय. सुखी समाधानी सारी हाय.
पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून माझ्या भारतवासियांना, माझ्या महाराष्ट्रवासियांना मोफत उपचार मिळाला. महात्मा ज्योतिबा फुले या जनयोजनेचा लाभ सुद्धा या महाराष्ट्रवासियांना मिळाला. अहो, आयुष्यमान भारत कार्ड दोन हजार तेवीस पासून, पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून चालू झालं. एवढंच नव्हे तर पाच लाखाचा विमा प्रत्येक भारतीयाच्या नावावर. असं हे भाजपाचे सरकार. पुढे आमचे शाहीर काय सांगतात?
अठरा वर्ष वयोगटातील सुदृढ बालक झाला.
जागृत मालिका अभियानातून दोन कोटीचा लाभ मिळाला. माता सुरक्षित, घर सुरक्षित, माता सुरक्षित, घर सुरक्षित, आज देशाला गरज आहे. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय.
अरे जनता ही माझी सुखी समाधानी सारी, जनता ही माझी सुखी समाधानी सारी, जनता ही माझी सुखी समाधानी सारी. आणि मतदार बंधू आणि भगिनींनो, अठरा वर्षाखालील जो मुलगा आहे सुदूर बालक म्हणून घोषित करण्यात आलं. एवढंच नव्हे तर माझ्या गरोदर मातांच्या खात्यावरती पाच हजार रुपये या सरकारने नमूद केले. माता सुरक्षित तर हा देश सुरक्षित, येणारी पिढी सुरक्षित. म्हणून दोन कोटीचा लाभ याच्या यातून मिळाला. पुढे आमचे शाहीर काय सांगताय?
एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना आनंद झाला. एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना आनंद झाला. लाडकी बहीण योजनेचा लाभ यांना मिळाला. दर महिन्याला पंधराशे रुपये, दर महिन्याला पंधराशे रुपये आणि गॅस सिलेंडर हाय. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय.
एकवीस ते पासष्ट वर्षाच्या वयोगटातील माझ्या माता भगिनींना लाडक्या बहिणीचा लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पंधराशे रुपये प्रत्येक माय माऊलीच्या खात्यावरती पडले. या वर्षाची दिवाळी अगदी आनंदाने माता भगिनींची साजरी झाली. माझ्या माता भगिनींना कोणापुढे हात पसरावा लागला नाही. एवढंच नव्हे तर अनुदानित तीन सिलेंडर, गॅसचे सिलेंडर हे माझ्या माता भगिनींच्या नावावर असलेल्या कुपनावर मिळणार म्हणजे मिळणार आणि भेटणार आहे. अशी या भाजप जनता पार्टीची योजना. पुढे शाहीर काय सांगताय?
गर्भवती मातेच्या दारी बसली योजना.
योजनेत महापुराने जनता आनंदित झाली. प्रचार वारे आपल्या दारी, प्रचार वारे आपल्या दारी, शासनाच्या मनामध्ये आहे. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी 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 आहे. म्हणून जाता जाता एक महाराष्ट्र गीत आपल्या समोर सादर करतो आणि या कार्यक्रमाला आम्ही स्थाप संपवतो. हे जे महाराष्ट्र गीत आहे हे राज्यगीत म्हणून याची नोंद झालेली आहे, त्यामुळे सर्वांनी या महाराष्ट्र गीताचा आदर करायचा आहे. गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, हिमधडीच्या
आ हो हो जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
तुझी मुळी गडगडला ज्ञानबा,
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळाच्या तीरी कोरली अभिमानाची.
धन्यवाद. आपण शांत चित्ताने कार्यक्रम ऐकला त्याबद्दल आम्ही आणि आमची शिवकला मंच पार्टी, शिवमल्हार सांस्कृतिक कला मंच पार्टी आपली शतशः ऋणी आहे.
जाता जाता हॉटेल मामाश्री आणि रावसाहेब लॉजिंग, हॉटेल रावसाहेब लॉजिंग यांच्यासाठी एक गीत आम्ही आमच्याकडून सादर करत आहोत. जाता जाईना डोळ्या बुडून मूर्ती आईची. जाता जाईना डोळ्या बुडून मूर्ती आईची. तिची आईची पण या दोघांची मूर्ती ही आमच्या कायम स्मरणात राहील. त्याचं कारण काय, आम्ही गेल्या सात ते आठ दिवसापासून आम्ही तिकडे राहण्याची सोय आणि इकडे जेवणाची सोय अतिशय उत्तम प्रकारे झाली. त्यामुळे जाता जाईना डोळ्या बुडून या मूर्ती दोघांची आणि अंबाबाईची ग माझ्या येडाबाईची, अंबाबाईची येडाबाईची, अंबाबाईची माझ्या येडाबाईची आणि अंबाबाईची येडाबाईची. ते काय असतं, प्रभू श्री रामचंद्रांसारखं एक राम आणि एक लक्ष्मण हे जरी पार्टनर असले ना तरी पण यांची जोडी म्हणजे ही राम लक्ष्मणासारखी. म्हणून म्हणायचं काय की भावा भावात वैर नसावा, प्रेम असावं ते असं. जाता जाईना डोळ्या पडून मूर्ती आईची, अगं अंबाबाईची माझ्या येडाबाईची, अंबाबाईची येडाबाईची, अगं अंबाबाईची माझ्या येडाबाईची, अंबाबाईची येडाबाईची. दिवस माझा सुरू होई तुझ्या तुझ्या नामात आई जगतो आनंदात. दिवस माझा सुरू होई तुझ्या दर्शनानं, तुझ्या नामात आई जगतो आनंदात. आस मला लागली चैतीला येण्याची, आस मला लागली चैतीला जाण्याची. अगं अंबाबाईची माझ्या येडाबाईची, अंबाबाईची येडाबाईची, अंबाबाईची माझ्या येडाबाईची, अंबाबाईची येडाबाईची. अंबाबाईची माझ्या येडाबाईची, अंबाबाईची माझ्या येडाबाईची, अंबाबाईची माझ्या येडाबाईची, अंबाबाईची येडाबाईची, अंबाबाईची माझ्या येडाबाईची, अंबाबाईची येडाबाईची.
अंबाबाईची
योगायोग पराठेवाले पण इथं आले. दररोजचा सकाळी नाश्ता जो व्हायचा तो आपले पराठेवाले बंधू, त्यांचं नाव नाही माहिती,
विनोददादा चव्हाण.
विनोद दादा चव्हाण यांनी खूप उत्तम प्रकारे आम्हाला नाश्ता वगैरे दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. हे जात जाईना डोळ्यापुढून यायची, अगं अंबाबाईची माझ्या येडाबाईची, अंबाबाईची येडाबाईची, अंबाबाईची माझ्या येडाबाईची, अंबाबाईची येडाबाईची.
अंबाबाईची ग माझ्या येडामाईची, अंबाबाईची ग माझ्या येडामाईची, अंबाबाईची ग माझ्या येडामाईची.
गेले सात आठ दिवस हे जणू काय आमच्यासाठी सात आठ वर्षाचे होऊन जाते. धन्यवाद भावांनो, आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.
पार्टी शतशः.